नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. संजीव राजे निंबाळकर यांच्या घरावर आयटीच्या छापेमारी प्रकरणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची प्रतिक्रिया. शिवसेना ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुखांनी केली कोल्हापूर जिल्हा प्रमुख पदाची मागणी. सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ मिळावी म्हणून आमदार बबनराव लोणीकरांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. आणि जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्हा आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. आता पाहूयात सविस्तर वृत्त. संजीवराजे निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागानं छापा घातल्याप्रकरणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. मला यामध्ये काही राजकीय वाटत नाही असं ते म्हणाले. आयकर विभागाला काही शंका असतील म्हणून निंबाळकर यांच्या घरावर छापा मारला असावा. चौकशी अंती सत्य समोर येईल. दोषी नसाल तर घाबरण्याचं काही कारण नाही असा टोला त्यांनी लगावलाय.
पण जेव्हा कधी असं घडतं तेव्हा राजकीय आहेच असं सांगितलं जातं. पण मला जर राजकीय मला वाटत नाही याच्यामध्ये काय आहे. ईडीला किंबहुना आयकर विभागाला काही शंका असतील, त्यांच्या निदर्शनास काय आला असेल तर त्या संदर्भात त्यांनी रेड केली असेल आणि ते सत्य समोर येईल. चौकशी अंती जेव्हा जेव्हा चौकशी झाली तेव्हा सत्य समोर आलेलं आहे.
शिवसेना ठाकरे पक्षाचे कोल्हापूर शहर प्रमुख रवी किरण इंगवले यांनी जिल्हा प्रमुख पदासाठी खासदार अनिल देसाई यांची भेट घेतली आहे. विधानसभा निवडणुकीत रवी किरण इंगवले यांनी मोठं शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी देखील मागितली होती. त्यांच्या मागणीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली असून शिवसैनिकांना घेऊन पक्षाची बांधणी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी जिल्हा प्रमुख पदाची आपण मागणी केल्याचं रवी किरण इंगवले यांनी सांगितलंय.
पक्षाकडे आपण मागणी केलेली आहे की जिल्हाध्यक्षपद आपल्याला मिळावं. काय नेमकी मागणी केलेली आहे आणि काय स्थिती आहे जिल्ह्यात?
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या संख्येने शिवसैनिक नगरसेवक म्हणून आत जावे यासाठी काळाची गरज समजून सन्मान्य वरिष्ठांना खासदार अनिल देसाई साहेबांना मी भेटावयास गेलो होतो की जिल्हा प्रमुखपद मला द्यावं, जेणेकरून पक्षाची बांधणी चांगल्या पद्धतीनं करून दाखवतो. शेकडो शिवसैनिक सामील होण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना समाविष्ट करून घेतो. चांगल्या पद्धतीचा कार्यभार राबवून महानगरपालिकेत आपल्या पक्षाचा झेंडा, उद्धव साहेबांचा भगवा झेंडा कशा पद्धतीनं पुन्हा एकदा फडकवता येईल यातलं चांगलं ताकदीनं लक्ष घालतो. अशा बऱ्याचशाच घडामोडी सांगण्यासाठी गेलो होतो. याचा अर्थ असा नाही की जे जुने कोण पदाधिकारी आहेत त्यांना न्याय मिळू नये किंवा त्यांच्यावर अन्याय व्हावा, हा त्यामागचा उद्देश नाही. ज्या पद्धतीनं म्हणजे समजा मला जर 60 वय लागलं तर मला स्वतः लक्षात आलं पाहिजे की आपण आता माझ्याबरोबर काम करणाऱ्या लोकांना किंवा इतर शिवसैनिकांना मोठं केलं पाहिजे. ही भावना जाणून घेऊन वरिष्ठांनी देखील जिल्ह्याचं कार्यभार माझ्याकडे द्यावा, अतिशय उत्कृष्टरित्या काम करून शिवसेना घराघरात पोचवून महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीनं संख्याबळ वाढेल याकडे लक्ष देऊन मग ते प्रश्न कोणते असो, खेड्यापाड्यातले असो, शेतकऱ्यांचे असो, सर्व पक्षाला या सर्व कामाला पक्षाचं बळ देऊन चांगल्या पद्धतीनं मांडणी करून दाखवतो अशी विनंती करण्यासाठी मी देसाई साहेबांच्याकडे गेलो होतो.
शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. केंद्र सरकार सोयाबीनची खरेदी करत असल्याने सोयाबीनचे उत्पन्न वाढलं असून अनेक शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन पडून आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ द्यावी अशी मागणी भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे.
हे खरं आहे की Maharashtra मध्ये आणि देशामध्ये सोयाबीनचं उत्पन्न विक्रमी वाढलेलं आहे. मोदीजी प्रधानमंत्री झाल्यापासून सोयाबीन आहे, हरभरा आहे, तुवर आहे, मक्का आहे, केंद्र सरकार ही खरेदी करतं आणि पूर्वीच्या काळात ही खरेदी केंद्र सरकार करत नव्हतं. मात्र राज्याने याची अंमलबजावणी करायची आहे, पैसा केंद्राचा आहे. सोयाबीनचं विक्रमी उत्पन्न एकीकडे झालेलं आहे आणि हे खरेदी करीत असताना त्याची मुदत संपलेली आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलून याला मुदतवाढ मिळण्याच्या संदर्भात प्रयत्न करावे लागतील. सोयाबीन खरेदी करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करावं.
आणि सर्वात महत्त्वाची बातमी, राज्यात GBS आजारग्रस्त रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते. या आजाराच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्हा आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. जालन्यात अद्याप या आजाराने ग्रस्त रुग्ण आढळला नसल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी दिली आहे. GBS हा आजार बरा होणार असून कोणी अफवांना बळी पडू नये असं आवाहन देखील जिल्हा शल्य चिकित्सकांनी केलंय. बेकायदेशीररित्या राहणाऱ्या नागरिकांना हद्दपार करण्याची प्रक्रिया नवीन नसून ही सामान्य प्रक्रिया आहे. आपले नागरिक इतर देशात बेकायदेशीररित्या राहत असतील तर त्यांना परत आणणं हे आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये सामान्यपणे स्वीकारलेलं तत्व आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी सांगितलंय. अमेरिकेने भारतीय नागरिकांना हद्दपार केल्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर स्पष्टीकरण देताना ते राज्यसभेत बोलत होते.
या बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी अमरावतीतील जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या शाळांचा आढावा घेतला. सुरवाडी, तिवसा, गुरुकुंज, मोझरी व अमरावती येथील शाळांतील विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेत त्यांनी शैक्षणिक सत्राचा देखील आढावा घेतलाय. राज्य सरकारच्या कृषी धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त करत आज शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार आंदोलन छेडले. सोयाबीनला 8,000, कापसाला 10,000 आणि तुरीला 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, तसेच नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी सुरू करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. शिवसैनिक जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्याचा आग्रह धरत होते, मात्र पोलिसांनी गेटवरच त्यांना अडवल्याने काही काळ वातावरण तणावपूर्ण झाले होते. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवल्याचं दिसून आलं.
किसान का कपास और किसान का सोयाबीन और तूर, इनको जो अभी दाम दिए जा रहे हैं वो दाम अत्यंत मुबलक है।
चुनाव के वक्त फडणवीस ने कहा था कि 7,000 रुपये प्रति क्विंटल हम सोयाबीन को देंगे, 10 से 12 हज़ार प्रति क्विंटल कपास को भाव देंगे। 12,000 रुपये प्रति क्विंटल बिकने वाली तूर आज 6,000 रुपये पे आ रहे। भाव बढ़ के नहीं दिए वो चलेगा, लेकिन जो भाव है वो भाव भी है सरकार ने गिराए हुए है। कृषि मूल्य आयोग जो है Maharashtra सरकार का, वो कृषि मूल्य आयोग ने केंद्र सरकार को सिफारिश दिया था कि सोयाबीन के दाम प्रति क्विंटली 7,000 रुपये होना चाहिए, तब तो किसान को सोयाबीन पीक पूरेगा। लेकिन कृषि मूल्य आयोग की सिफारिश केंद्र सरकार ने मिट्टी में मिला के 4,892 रुपये सोयाबीन के दाम प्रति क्विंटली दे रही है। वो भी पूरे किसान के सोयाबीन नाफेड के अंतर्गत खरीदी की नहीं है। अभी भी हमारे नांदगांव खंडेश्वर तालुके में धामणगांव विधानसभा मतदार संघ में 14,000 शेतकरी ऐसे हैं कि उनके अभी भी ऑनलाइन होने के और सोयाबीन की खरेदी होने की है।
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. बीडमधील शिवनी येथे एका माजी सैनिकांचं घर उद्ध्वस्त केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अपराधींविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी करूनही गुन्हे नोंद केले जात नसल्याची तक्रार माजी सैनिकानं केली आहे. संबंधितांवर कारवाई करून आपल्याला न्याय मिळावा या मागणीसाठी माजी सैनिकानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय.
माझी मागणी अशी आहे की 10/7/2023 रोजी तसेच 11/7/2023 रोजी 2 दिवस गॅस वेल्डिंगच्या साह्यांनी अपराध्यांनी माझं शेतातील ताब्यातील गट नंबर 662मधील घरशेड तोडून सर्व वस्तू साहित्य उपजीविकाच्या वस्तू नेलेल्या आहेत आणि त्यांच्यावर कारवाई व्हावा. त्याच्यात पोलिसाचा सहभाग असल्यामुळं त्याच्या आजपर्यंत कारवाई होत नाही. जर कारवाई नाही झाली, मी सतत उपोषण आंदोलन करीत आहे आणि कारवाई जर केली नाही तर मी टोकाच्या भूमिका घेऊन इथे उपोषण करणार आहे. तो मार्ग जो परिणाम होईल त्याची जबाबदारी शासनावर आणि प्रशासनावर आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सोयगाव नगरपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. नगरपंचायतीने सफाई कामगारांना कामावरून कमी केल्याने शहरात साफसफाई झालेली नाही. त्यामुळे शहरात घाणीचे साम्राज्य पसरलं असून याविरोधात महाविकास आघाडीने आक्रमक पवित्रा घेत नगरपंचायतीला कुलूप लावण्याचा प्रयत्न केला. मात्र मुख्याधिकाऱ्यांनी उद्यापासून सफाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आघाडीने आंदोलन स्थगित केले.
सांगितलंय की उद्यापासून आपण डायरेक्ट काम चालू करूया. त्यांचं म्हणणं आहे ते तोडगा काढून तुमच्यावरती तुमचं काम चालू करणार उद्यापासून.
मध्ये नका घालू ना, डायरेक्ट कामावर घ्या ना.
दिवसेंदिवस गाव वाढत जातं, कर्मचारी संख्या आठवड्यापासून आहे तेवढीच आहे, गाव वाढलंय.
दिवस तुम्ही पोटगामध्ये घालू नका, तुम्ही उपोषणाच्या माणसाचं तुम्ही पोटगामध्ये घालता, तुम्ही
आता बोलले का नाही ते उद्यापासून चालून जाईल.
ऐका आता, नगरपंचायत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज कुलूप लावण्याचं काम आलं होतं, कारण की नगरपंचायतने 20 दिवसापासून साफसफाई केली नाही आणि याचा ठेकेदार कोण आहे या सोबत मान्यवरांचं वरिष्ठ अधिकाऱ्यांचं बोलणं झालेलं आहे. उद्या काम चालू होणार आहे. ठीक आहे, उद्या काम नाही चालू झालं सर तर आम्ही पुढे काय करायचं? तुम्ही प्रत्यक्ष याच्यामध्ये सांगा, कागदावर लिहून द्या, पहिले ऐकून घ्या एक मिनिट.
आम्ही करतोय.
आणि दुसरी गोष्ट भैया, एक मिनिट.
मागणी घेते.
दुसरी गोष्ट, 22 दिवसापासून या कामगारांचा पगार हा देण्यात यावा आणि यांना सर्वांना कामावर लावण्यात यावं. अंकुश पगारे जो 11 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे त्याचा जो प्रश्न आहे, जे काम आहे ते काम चालू
विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्याने बीडच्या खांडे पारगाव परिसरातील शेतकरी आक्रमक झाले. शिवसंग्रामाच्या नेतृत्वाखाली महावितरण विरोधात शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे शेतकऱ्यांच्या पिकांची राख रांगोळी होत असल्याचं सांगत शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केली आहेत. विद्युत पुरवठा तात्काळ सुरळीतपणे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जळगाव सराफा बाजारातील गोयल ज्वेलर्समधून दोन बुरखाधारी महिलांनी काही दिवसांपूर्वी हातचलाखीने 1.5 लाखाचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. ही संपूर्ण घटना CCTV मध्ये कैद झाली होती. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोघं संशयित महिलांना अटक केली असून इरफान बानो शेख, सईदा अन्सारी असे अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे आहेत.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सराफा गोयल ज्वेलर या दुकानामध्ये दोन महिला बुरखा घालून त्या दुकानात गेल्या होत्या. त्यांना काय बहाणा सांगून ते काही ज्वेलर्स वगैरे काही सोने वगैरे बघायचं अशा त्यांना दाखवण्याचे त्यांचं लक्ष विचलित केलं. लक्ष विचलित करून दोन महिलांपैकी एक महिला जे ओनरचं गाला असतं त्या गालामधूनच त्यांनी 20 ग्राम वजनाचं काही सोन्याच्या दागिने चोरी करून त्या जागावरून पळून गेले होते. आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी आम्ही शनीपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि ते पूर्ण CCTV footage आणि फॉलोअप करून त्यांना मालेगावपर्यंत फॉलोअप केलं. मालेगावपर्यंत फॉलोअप झाल्यानंतर त्याचं गोपनीय माहिती आधारित दोन महिलांना आम्ही अटक करण्यात आले होते. दोन्ही महिलांचं नाव आहे इरफाना बानो अल्ला बख्श शेख, वय 44 वर्ष, राहणारे मालेगाव आणि दुसऱ्या महिलांचं नाव आहे सईदा रहमतुल्ला अन्सारी, वय 44 वर्ष. दोन्ही महिलांना अटक करून त्याच्याकडं जे काही 20 ग्रामचं सोने होते ते पूर्णपणे जप्त करण्यात आलेलं आहे.
या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.